आदिवासी समाजाच्या विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून प्रत्येक आदिवासी पाड्याला विकासाच्या प्रवाहात आणणार, असं प्रतिपादन केंद्रीय आदिवासी विकास मंत्री जुएल ओराम यांनी केलं. भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नागपूर इथे आयोजित महिला सक्षमीकरण आणि युवक युवती संमेलनाचा समारोप जुएल ओराम यांच्या उपस्थितीत काल झाला, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यावेळी उपस्थित होते. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाच्या माध्यमातून आदिवासी गावांमध्ये विकासाचं नवं पर्व सुरू होतंय. आदिवासी समाजाला दिशा मिळण्यासाठी नागपूर इथला हा समारंभ इतर राज्यांसाठी दिशादर्शक असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. तर या महोत्सवातून आदिवासी समाजात नवा आत्मविश्वास निर्माण होईल, असं उईके यांनी म्हटलं. आदिवासी नृत्य स्पर्धेतील विविध विजेत्या संघांचा मान्यवरांच्या हस्ते यावेळी गौरव करण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसी.